Bhandara जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आणि या पावसाचा फटका धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड बसलाय. शेतामध्ये कापून ठेवलेलं धान पाण्याखाली गेले, धान पीक खराब होत आहे. शेतकऱ्यांनी बँकेतील कर्ज काढून कसाबसा शेती लागवडीचा खर्च भागवला, पण आता आसमानी संकटाने शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा हिरावला जातोय. जिल्ह्यातील 20,000 शेतकऱ्यांना अक्षरशः बाधा झालेली आहे. शेतकऱ्यांनी जगावं की मरावं अशा स्वरूपाची परिस्थिती ही निर्माण झाली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभय भुते यांनी.
भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसांमध्ये जो अवकाळी पाऊस झाला आहे, त्या अवकाळी पावसामुळे जे कापलेले धान पीक आहे ते कापलेले धान पीक अक्षरशः पाण्यात तरंगले व यामुळे आपण या ठिकाणी बघू शकतोय की हे जे कापलेले धान पीक आहे हे पाण्यात तरंगत आहे व जे हे धान आहे धान आता अंकुरत आहे व कुजत आहे व याच्यामुळे शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आपण आता कवडशी येथील शेतकरी प्रमोदजी भुते यांच्या शेतामध्ये आहोत आणि आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी त्यांची या ठिकाणी नुकसान किती झाली आहे आणि ते कशामुळे झालेली आहे. काय सांगाल प्रमोद, आपले काय नुकसान आहे?
मी प्रमोद भुते, कवळशी येथील शेतकरी असून माझे 4 एकर शेती कापलेली आहे आणि ह्या परतीच्या पावसामुळे मागील 2 दिवसापासून सततधार पाऊस आला आणि त्या पावसामध्ये माझ्या कळपा पूर्ण भिजल्या आणि त्या कळपाला अंकुरसुद्धा फुटलेले आहेत. तरी मी शासनाला विनंती करेन की ताबडतोब शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, कारण आम्ही शेतकरी कशा तर पद्धतीने आपल्या पोराबाराला धरून आपली शेती करतो आणि उदरनिर्वाह चालवतो. आता सोसायटीकडून मी 1.25 लाख रुपये कर्ज घेतलेला आहे. ते कर्ज फेडावे की मुलांचं शिक्षण करावे की पोट भरावे, हा माझा मोठा यज्ञ प्रश्न पडलेला आहे. म्हणून मी शासनाला विनंती करेन की त्या शासनाने सातबारा कोरा करावा व शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यात यावा.
नक्कीच आता शेतकऱ्यांपुढे हा प्रश्न आहे की आपण आपला पुढील उदरनिर्वाह कसा करायचा आणि जो बँकेकडून घेतलेला कर्ज आहे हा आपण कसा फेडायचा. यासाठी शेतकरी शासनाकडे मागणी करत आहेत की जे झालेले नुकसान आहे याचे पंचनामे व्हावेत व योग्य ते नुकसान भरपाई व्हावी व तसेच जे कर्ज आहे कर्जमाफी व्हावी यासाठी शेतकरी मागणी करत आहेत. अभय भुते, NDTV Marathi, Bhandara.